यांनी मुद्दाम केलेला हा कारभार आहे. या कारभाराच्या विरोधात आम्ही आहोत. माझा आक्षेप हा आहे की यांनी 10-10 लाख रुपयाचे तुकडे करून हे कामं वाटलेले आहेत. ई टेंडरिंग टाळावी यासाठी यांनी मुद्दाम केलेला हा कारभार आहे. या कारभाराच्या विरोधात आम्ही आहोत. एका गावामध्ये 10 कामं देण्यापेक्षा एका गावामध्ये त्या एका पूर्ण गावाचे एकच टेंडर करून ई निविदा काढण्यात यावी व ते काम एखाद्या चांगल्या ठेकेदाराला जाऊन ते काम योग्य पद्धतीने व्हावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. व तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील ते आदेश आहेत. 3 सप्टेंबर 2016चा पूर्णपणे ज्या शासन निर्णयाचा उल्लंघन करणारे हे नियोजन समितीचा कारभार आहे. या विरोधात आम्ही कोर्टात गेलेलो आहे व आमची मागणी जी आहे हे माननीय कोर्टाला लक्षात आलेली आहे. त्यामुळे कोर्टाने या विषयाला स्थगिती दिलेली आहे.
किती कोटींच्या कामांना स्थगिती मिळालेली आहे?
जवळपास 70 कोटींच्या पेक्षा जास्त कामांना या विषयामध्ये स्थगिती मिळालेली आहे व काही डिपार्टमेंट आम्हाला सहकार्य नाही करत आहे साहेब. जसे लघु पाटबंधारे असतील, काही विभाग आहेत जे आम्हाला सहकार्य करत नाहीये. त्यांच्या याद्या आल्यानंतर त्या संदर्भात सुद्धा आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
या कामांना जेव्हा कोर्टाने अंतरिम स्थगिती दिली त्यावेळेस काय म्हटलंय, पुढची सुनावणी कधी होणार आहे आणि नेमकी कोर्टाने काय म्हटलंय आदेशामध्ये?
आदेशामध्ये कोर्टाने असं सांगितलेलं आहे, जोपर्यंत 18 तारीख कोर्टाने दिलेली आहे डिसेंबर महिन्याची, 18 तारखेपर्यंत यांना यांचे प्रतिनिधी जे आहेत, पहिले काही 5 जे मी 9 लोकांना पार्टी केलेला आहे टोटल, पहिल्या 5 जणांचे प्रतिनिधी तिथं उभा होते, त्यांचे वकील उभा होते, परंतु बाकीचे नाही आले, 6 ते 9 पर्यंत आले नव्हते. त्यामुळे त्यांना 18 तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेला आहे त्यांचं म्हणणं मांडायचा. आता तोपर्यंत या पूर्णपणे कामांना स्थगिती देण्यात आलेली आहे व कोणतीही कारवाई करू नये असे कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत सर्व विभागांना.